नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या नव्या GRबद्दल जाणून घेणार आहोत. नानाजी देशमुख कृषी संजीवनी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 साठी निधी मंजूर. या प्रकल्पाचा उद्देश, कोणत्या जिल्ह्यांना यात लाभ होणार आहे आणि किती निधी मंजूर झाला आहे, हे सगळं समजून घेऊया. तर मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प हा हवामान अनुकूल शेती विकासासाठी चालवला जाणारा मोठा उपक्रम आहे. या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याच्या यशानंतर आता टप्पा दुसरासाठी शासनाने 21 जिल्ह्यांमध्ये हा विस्तार करण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रकल्पात समाविष्ट जिल्हे छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, धुळे, लातूर, नांदेड, हिंगोली, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, वर्धा, जळगाव, नाशिक, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली हे आहेत. तर या GRनुसार 2025-26 आर्थिक वर्षासाठी शासनाने एकूण ₹178 कोटी 98 लाख 34 हजार इतका निधी मंजूर केला आहे. हा निधी प्रकल्प संचालक, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, मुंबई यांना वितरित केला जाणार आहे. तर यात राज्य हिस्सा 30% आहे आणि बाह्य हिस्सा म्हणजे वर्ल्ड बँक 70% अशी निधीचा हिस्सा आहे. तर या निधीतून शेतकऱ्यांना प्रशिक्षण, हवामान अनुकूल शेती तंत्रज्ञान, सिंचन सुधारणा आणि कृषी उत्पादन वाढवण्यासाठी आवश्यक सुविधा दिल्या जाणार आहेत. तर या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांची हवामान बदलास प्रतिकारशक्ती वाढवणे, पाणी व्यवस्थापन सुधारणा, माती आरोग्य सुधारणा आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देणे हा आहे. तर हा शासन निर्णय दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी जारी झाला असून तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हा आदेश भूपेश अ कोळी, प्रशासन अधिकारी यांच्या स्वाक्षरीने जारी झाला आहे. तर मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत मोठ्या प्रमाणात निधी मंजूर झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांना हवामानानुसार शेतीत सुधारणा करता येणार आहे. जर तुम्हाला या प्रकल्पाचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या जिल्ह्यातील कृषी विभागाशी संपर्क करा आणि अशाच शासकीय योजना, GR आणि शेतीविषयक अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.